नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तळावर नवरा बायको येतात व ते म्हणू लागतात, मामासनी आम्हाला भेटायचं होतं, कुठे आहेत? तर तेथील सेवेकर म्हणतात, तंबूत आहेत, येतीलच. बरं तवर बसा, खाली बसा. ते सांगू लागतात, सकाळी आम्ही जेव्हा तिथून निघालो ST स्टँडवरती तुमच्यातला एकजण आम्हाला भेटला होता. काशा म्हणतो, काय सांगता, कोण हो? मग ते म्हणू लागतात, वामन नाव आहे त्याचं. गणू म्हणू लागतो, अहो ते तुम्हासनी कसं ठाव तो हिकडचाच आहे म्हणून? ते सांगू लागतात, अहो आम्ही बी हिकडंच निघालो होतो म्हणून आम्ही विचारपूस केली. तेव्हा आम्ही विचारलं तू कुठला काय, तेव्हा आम्हाला समजलं की हा बाळूमामाच्या तळावरनं आला आहे. बरं त्याला आम्ही हे बी विचारलं की काय करत आहेस म्हणून, तो काय बी बोलला नाही आमासने. गणू म्हणू लागतो, बरं तो काय करत होता मग तिथं? ते म्हणू लागतात, काय करत नव्हता, नुसता उभे होता बघा. गणू म्हणू लागतो, मला तर वाटतं या मामा त्याची परीक्षा बघत होत्या बघ. आता गणू मामासने विचारतो, मामा एक विचारू का, आता वामन गेला आहे कोल्हापूरला, पण तिथून तू येणार कसं? मामा म्हणतात, आता तो कोल्हापूरला गेला आहे ना, मग त्याला यायचं आणि जायचं वाट समज असेलच की आता. किसन म्हणू लागतो, मामा त्यांच्यात नात्यातलं कोणीतरी आपला येऊन विचारलं तर काय सांगायचं? मामा म्हणतात, अरे तो आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा तळावर येईलच की. काशा म्हणतो, मामा त्याला कोल्हापूरला कशाला धाडलं आहे, आम्हाला काय बी समजून झालं आहे बघा. मामा म्हणतात, तुम्हाला समध्या गोष्टी उकळून सांगाव्या लागतात का, कळलंच की तुम्हासने. मामा म्हणतात, आता त्याला बी ठाव नाही की त्याला कोल्हापूरला कशाला धाडलं या ते. बरं आता तो ST स्टँडवर नाही, तो दुसरीकडेच कुठं गेला आहे, पण मला ठाव आहे तो कुठं आहे ते. आता मामा विचारू लागतात, तो वामनचा गुरुजी तळावर आला नाही का अजून? मी त्याला सांगितलं होतं की ये म्हणून. तेथील सेवेकर म्हणतात, नाही मामा, अजून तरी कोणी नाही आलेलं येते, पण मला नाही वाटत इतक्या रात्री तो येईल म्हणून. तेवढ्यात तिथे गुरुजी येतात. मामा म्हणतात, अरे गुरुजी केवढं उशीर? गुरुजी म्हणू लागतो, मामा शाळेत काम निघालं होतं म्हणून उशीर झाला बघा. मामा म्हणू लागतात, बरं मी सांगितलेलं काम केलंच ना? गुरुजी म्हणतात, होय मामा, मी आणलं आहे दाखला ते. मामा ते दाखला घेतात व म्हणतात, तू लई मोठं काम केलंस बघ. पुढे आपण पाहतो मिलिटरीचे लोक वामनला विचारू लागतात, तुझी सातवी झाली आहे ना, आणि तुझे घरात कोण कोण आहेत? वामन सांगू लागतो, हो माझी सातवी झाले आहे आणि आता सध्या तरी घरी कोणी नाही आहे, आईबाप तर गेलेत. वामन म्हणतो, तुम्ही माझी का चौकशी करत आहे इतकी? तर ते सांगू लागतात, तुला आम्ही मिलिटरीमध्ये घेणार आहे, तर तू मला 2 दिवसात तुझा शाळेचा दाखला आणून दे. वामन म्हणू लागतो, 2 दिवसात कसं जमणार, मला मास्टरजी भेटा पाहिजेत, शाळेत कोण आहे की नाही बघा पाहिजेत. ते म्हणू लागतात, ते काय माहीत नाही, पण 2 दिवसात मला दाखला पाहिजे. तिथून वामन निघून जातो व आपल्या गावी येतो. त्याला श्याम भेटतो. श्याम विचारू लागतो, अरे तू परत गावी आला का तळावरून? मग आला आहेस तर चल आमच्या घरी.
वामन म्हणू लागतो, नाही नाही, माझं काम आहे, मला जायचं आहे शाळेमध्ये दाखला घेण्यासाठी. श्याम म्हणू लागतो, चल मग बासने विचारू, त्यांना माहीत असेल मास्टरजी कुठे आहेत ते. आता मास्टर बी गावी नाही, 2 दिवस आधी आला असता तर तुझं काम झालं असतं. माझ्या घरी चल, बासनी ठाव असेल त्यांनी कुठे आहेत ते. इकडे मामा डायरीवर काहीतरी लिहित असतात. ते लिहिलेलं गणूला दिसत असतं, पण ते काशाला दिसत नाही. हो काशा म्हणतो, अरे कुठे काय लिहिलं आहे त्याच्यामध्ये? गणू म्हणतो, अरे नीट बघ, आहे त्याच्यामध्ये लिहिलेलं. इकडे वामन श्यामच्या घरी येतो व त्यांच्या बासनी सांगू लागतो की मला मास्तरांनी भेटायचं आहे व मला शाळेचा दाखला पाहिजे आहे. तर श्यामचे वडील म्हणतात, बरं ठीक आहे, तू इथंच थांब, मी सांगावं देतो मास्तरांना, जमलं तर जमलं. इकडे वामन सर्वांना गावकऱ्यांना विचारू लागतो की मास्टर कुठं आहेत, काय आहेत वगैरे. इकडे मामा म्हणू लागतात, अरे त्या गुरुजींना आपल्याला दाखला आणून दिलाय ना व, वामनला नोकरीसाठी दाखला पाहिजे बघ. काशा म्हणू लागतो, काय सांगताय मामा, आपला वामनला नोकरी लागली की काय? मामा म्हणतात, तसेच समजा. तर काशा म्हणू लागतो, कोणती नोकरी लागली आहे आणि का लागली आहे? मामा म्हणजे कोल्हापूरला वामनला धाडलं ते ह्यासाठी होय? आणि आता कुठं आहे त्यो? मामा म्हणतात, अरे तुम्ही समजा आत्ताच विचारता आहे, तुम्ही का तळ सोडून जाणार आहे का? ते म्हणतात, नाही मामा. अरे मग जरा दम धीर धरा की, वेळ आली की सगळं समजून जाईल तुम्हासनी. जावा कामधाम करा तुमची, जावा. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.